Happy happy garments YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही छोट्या कपड्याचे दुकानदार असाल, छोटे कपड्याचे दुकानदार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. तर तुम्हाला अडचणी कुठे येतात की तुम्हाला जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट करून बाहेरच्या डिस्ट्रीब्युटरकडून तुम्हाला मटेरियल परचेस करावं लागतं. पन्नास ते पन्नास हजार ते एक लाखापर्यंत तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करावं लागते. तर त्याचं सोल्युशन आमच्याकडे हॅपी हॅपी ब्रँडकडे आहे. हॅपी हॅपी ब्रँड हे कुर्ती आणि नाईटीचं मॅन्युफॅक्चरिंग पुण्यामध्ये आहे. तर तुम्हाला मॅन्युफॅक्चरिंग सहसा लवकर मिळत नाही. तर आमचं शॉप आहे पुण्यामध्ये. तर तुम्हाला जे रेट आहे रेटमध्ये आहे सगळ्या होलसेल रेटमध्ये, मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये सगळं. तर ह्याच्यामध्ये अशाच पद्धतीने अशाच पद्धतीने एका छोटे व्यापारी आहेत असेच मुंबईचे, त्यांनी हे कुर्ती प्लाझो, त्याच्यानंतर असेच लखनवी कुर्ती प्लाझो, त्याच्यानंतर अशा नाईटीचं कलेक्शन मिक्स सायझेसमध्ये घेऊन पाच ते दहा हजारामध्ये इन्व्हेस्ट, हा मटेरियल त्यांचा सात हजाराचा आहे. अशाच पद्धतीने तुम्ही पाच ते दहा हजाराचं मटेरियल जास्तीत जास्त इन्व्हेस्टमेंट न करता मिक्स सायझेस मिक्स कलेक्शन घेऊन तुम्ही mix sizes, mix collection, mix colour किंवा तुमचा एखादा पॅटर्न जरी असेल तर त्या पद्धतीने सुद्धा आपण मॅन्युफॅक्चरिंग करून तुम्हाला तुमच्या मटेरियल तुमच्या तुम्हाला मिळेल. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला मटेरियल घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. माझ्या नंबर कॅटलॉग माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून कॅटलॉग मागवा आणि तुमचा जो जास्तीत जास्त तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करण्याची गरज नाही किंवा तुम्हाला Real Manufacturer पर्यंत पोहोचता येईल. डिस्ट्रीब्युटर किंवा होलसेलर कडून तुम्हाला मटेरियल घेण्याची आवश्यकता भासणार नाही. तर thank you.